गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील गीताबन या ठिकाणावरून काही दिवसापूर्वी पिकअप वाहनाद्वारे चोरट्यांनी अडीच लाख रुपयांची स्टील चोरून पोबारा केला होता. या प्रकरणात शिल्लेगाव पोलिसांनी शिताफीने या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहे. याबाबत शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौश यांनी माहिती दिली आहे.
शिल्लेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत लासूर स्टेशन येथे वीस दहा दोन हजार पंचवीसला रात्री दीपावलीचा सण चालू होत होता. रात्रीच्या वेळी चोरी झाली. गीताबन सोसायटीमध्ये डॉक्टर मुंदडा यांच्या घराचं बांधकाम चालू होतं. त्यांचं स्टील बाहेर ठेवलेलं होतं, त्या स्टीलची चोरी झाली होती. तर शेवटी चोरांनी जे काही जाताना किंवा चोरी करताना ज्या काही चुका केल्या होत्या, ज्या काही टेक्निकल बाबी होत्या, त्या टेक्निकल बाबीच्या अनुषंगानं शिल्लेगाव पोलीस येथील <clears throat> head constable Bedre तसेच भिसे, सातपुते यांनी दिवसरात्र त्यांनी त्यांनी ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुकावर बारकाईने पाहणी करून आपला तपास केला आणि काल परवा या दोन दिवसात त्याच्यातले सर्व आरोपी धरले आणि सर्व मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
सर, एकूण आरोपी किती होते आणि त्यांचे नावे काय?
एकूण आरोपी चार आहेत आत्तापर्यंत निष्पन्न झालेले आणि त्यांची नावे रामदास घाटोळ म्हणून आहेत, पिंपळगाव, पूर्णा तालुका तालुका जिल्हा परभणी, मुख्तार गफ्फार शेख, पवननगर वाळूज, शिवम सिंग कम हा कमळापूर वाळूजमध्येच राहिला आहे, गौरीशंकर राठोड हा बजाजनगर वाळूजमध्येच राहिला आहे आणि प्रतीक बोगाने हा बकालनगर वडगाव येथे येथील आहे. तर ह्या सर्व आरोपींना आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे, अटक करण्यात आलेली आहे. या चोरीबरोबर जानेवारी महिन्यात तीस तीस जानेवारीला सरासरी गीताबनच्या शेजारीच त्याच परिसरात पुन्हा चोरी झालेली होती कोठारी यांची, त्याच्यामध्ये पण स्टील गेलेलं होतं. ती सुद्धा चोरी यांनीच केलेली आहे याची कबुली दिलेली आहे आरोपितांनी आणि तो मुद्देमाल सुद्धा त्यांनी परत दिलेला आहे, हस्तगत करण्यात आला.
एकूण मुद्देमाल अं, जप्त की आपण किती केला आणि किती लाखात चोरी होती?
हे पहा, आता <clears throat> दोन आत्ताची चार टन चार टनाची चोरी होती. वीस दहाची चोरी जी होती ती चार टन मुद्देमाल गेलेला होता आणि जानेवारी महिन्यात गेलेला होता तो दोन हजार आठशे किलो म्हणजे अठ्ठावीसशे किलो असं फिर्यादींचं म्हणणं आहे.
आपण जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला मी या बाबतीत हेच आवाहन करेल की यावर्षी परत पाऊस जास्त पडलेला आहे, लोकांकडे पैसा नाही, वेगवेगळ्या ठिकाणी काही घटना घडतील, तर आपलं म्हणजे सतर्क राहा. पीक काढणी चालू झालेली आहे, पाऊस थांबलेला आहे, पीक काढणी चालू झालेली आहे. वाड्या वस्त्यावर ज्या ठिकाणी आपण राहत आहे त्या ठिकाणी घरात मौल्यवान वस्तू, रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने वगैरे ठेवू नका, जेणेकरून चोरी होईल. रात्रीच्या वेळी जर तुम्ही आहात तर एक दुसऱ्याच्या संपर्कात राहा, शिट्ट्या जवळ बाळगा, गावात एक युनिटी करा, व्हॉट्सअप ग्रुप करा, मंदिरावर किंवा इतर ठिकाणी जे भोंग्याचे स्पीकरची व्यवस्था असेल तर एक दुसऱ्याच्या त्याच्यातून टचमध्ये राहून जनजागृती करा, जेणेकरून चोरी होऊ नये सर्वात पहिला मुद्दा. आणि चोरी झा करण्याचा प्रयत्न जरी केला तरी चोराला माल सापडू नये, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी बँकेचा वापर करा, इतर ज्या काही उपाययोजना करता येतात, सायरन आहे, शिट्टी आहे, एक दुसऱ्यांच्या संपर्कात याचा वापर करायचं मी आवाहन करेन.
सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सलीम चौश, पोलीस उपनिरीक्षक गणेश काळे, बीट अंमलदार तात्याराव बेदरे, हनुमान सातपुते, राजेंद्र निसर्गे, सुरेश भिसे, रवींद्र दाभाडे, रवी कीर्तिकर, पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण, अर्जुन तायडे यांच्या पथकाने केली आहे.